शिक्षक आहेत किंवा आम्ही आहोत, ज्या सगळ्यांना विचारून तुम्ही हे तुमचं जे करिअर पाथ जो म्हणतो आपण, तो तुम्ही साकारू शकता. आणि या शाळेमध्ये तुम्हाला इतके अनुभवी शिक्षक, परत जे स्टे स्टेजवरती मान्यवर जे बसलेले आहेत ते रोज तुमच्यासाठी नवीन सुखसुविधा या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी रोज कार्यरत आहेत. आणि ज्या दरवर्षी ज्यावेळी मी शाळेमध्ये व्हिजिट करतो त्यावेळी नवनवीन ते लोक काहीतरी प्रकल्प घेऊन येतात. त्याच्या मागे मिलिंद जाधव माझे मामा असतील, सुर्वे सर असतील, मुख्याध्यापक असतील किंवा तुम्ही सगळे सर्व शिक्षक मंडळी असाल आणि तुम्ही विद्यार्थीही, कारण तुम्ही विद्यार्थी नुसते फक्त विद्यार्थी नसून या शाळेचा घटक आहात. मी उलट म्हणेन की तुम्ही या शाळेचे मेन घटक आहात, कारण तुम्ही या शाळेतून बाहेर पडल्यानंतर कुठल्या अवधीवरती जातात त्याच्यावरती तुमच्या शिक्षक किती चांगले होते, तुम्हाला त्यांनी किती शिक्षा दिली हे दिसून येतं. आता मी जर अमेरिकेला गेलो असेल तर त्याचं योगदान मी माझ्या शिक्षकांना देतो, कारण मी ज्यावेळी तुमच्या वयाचा होतो त्यावेळी मला त्यांनी गायडन्स दिला. मी मीही तुमच्या इतका म्हणजे खेडकर असा खोडकर असायचो, खूप दंगा केलेला आहे मी पण. या शाळेमधून मी अक्षरशः सर वगैरे सगळे माझ्या मागून पळालेले आहेत, इतका मी दंगाखोर होतो. तर पण एका वेळी आयुष्यामध्ये तुम्हाला आयुष्य जे आहे ते तुमच्या कानामध्ये तुम्हाला एक दिवस सांगतं की बाबा तुला आता काय करायचं आहे, आणि ते जर तुम्ही ऐकला नाही तर तुम्हाला शिक्षाही मिळालीच पाहिजे. पण जर तुम्ही ऐकलात आणि त्या डिरेक्शनने तुम्ही जर फॉलो केलात तर तुम्हाला नक्कीच सक्सेसफुल तुम्ही आयुष्यामध्ये व्हाल. आणि मीही इतका काही अनुभवी नाही आहे किंवा मलाही इतका ज्ञानी नाही आहे मी की तुम्हाला मी या स्टेजवरती बसून तुम्हाला काय करायचं हे सांगेन, पण मीही तुमच्यातलाच आहे. आणि तुमच्यातला जर व्यक्ती इथे या तुमच्या समोर स्टेजवरती येऊ शकतो तर तुमच्यातले सगळे इथे येऊन दहा वर्षांनी म्हणा, आता तुमच्यातले दहा जण, तुमचे किती जण आहात तुम्ही, चाळीस पन्नास जण असाल, तुम्ही पुढची दहा वर्ष स्वतःवरती काम करा, अभ्यास करा, शिका, तुम्हाला जी आवड आहे त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण घ्या. कारण तुमचा तुम्ही ज्यावेळी काम करायला चालू करतात, काम करणे हे फक्त सकाळी नऊ ते पाच किंवा मी हे काम करतो आणि मी दुसरा माणूस आहे असं नसतं. ज्यावेळी तुम्ही डॉक्टर होतात, तुम्ही शिक्षणाने डॉक्टर होतात, पण तुम्ही ज्यावेळी मरता त्यावेळी तुम्ही डॉक्टर म्हणून मरता. म्हणजे सांगण्याचा अर्थ काय आहे की मी जर इंजिनियर असेल तर ती इंजिनिअरिंग फक्त जॉब नाही आहे. हे आता आपले मुख्याध्यापक सर आहेत, शिक्षक आहेत, हे फक्त शिक्षक नाही आहेत, ते त्यांची लाईफस्टाईल आहे. ते आयुष्यभर तुमच्यासाठी ते त्यांच्या ज्ञानाचं तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही आता वय तुमचं आता वाढतं आहे, आपल्याला असं होतं की आपल्याला शिक्षक राग येतो सांगितल्यानंतर, किंवा तुम्हाला जर होमवर्क वगैरे दिला तर तुम्ही कंटाळा करतात. पण तुम्हाला हळूहळू आयुष्यामध्ये जसं तुम्ही पुढे जाल तसं तुम्हाला कळून जातं की जे आपल्याला मोठे लोक सांगतायत ते आपल्या भल्यासाठी सांगतायत. आणि ज्यावेळी तुम्हाला हे कळेल त्यावेळी तुम्ही स्वतःहून सगळ्या गोष्टी करायला चालू करतात. आणि मला खरं सांगू तर मला माहीत नाही की मी काय तुम्हाला सांगावं. आणि तुम्ही तुम्हाला जितके डाऊट वगैरे काय असतील किंवा तुम्हाला कुठल्या शंका असतील किंवा तुमच्यातल्या कुणालाही अमेरिकेला जायचं किंवा बाहेरच्या देशात जाऊन शिक्षण घ्यायचं असेल किंवा इंजिनिअरिंग करायचं असेल किंवा कुणाला डॉक्टर व्हायचं असेल, कुठल्याही मनातल्या तुमचे जर प्रश्न असतील तर ऑब्व्हियसली तुम्ही तुमच्या शिक्षकांनाही विचारू शकता. पण अजून तुम्हाला कुठली जर माहिती लागली असेल तर तुम्ही मिलिंद जाधव माझ्या मामांच्या जवळ तुम्ही तुम्ही जा, त्यांना माझा नंबर घ्या त्यांच्याकडून, तुम्ही मला डायरेक्टली फोनही करू शकतात. माझा मोठा भाऊ, माझा मामाचा मुलगा, माझा मोठा मुलगा स्वानंद जाधव, तोही अमेरिकेत असतो. मकरंद जाधव आहे, स्वच्छंद आहे, हे सगळे आम्ही तुम्हाला गायडन्स द्यायलाच उभारलेले आहोत. पण तुम्हाला मी येऊन कधी देणार नाही. तुम्ही तुम्हाला जर गरज असेल, तुमच्यामधून गरज आली पाहिजे, तुम्हाला असं स्वतः वाटलं पाहिजे की बाबा मला काहीतरी करायचं आहे, तर लोक येऊन तुम्हाला हात देतील. तुम्ही जर एका ठिकाणी बसलात आणि म्हणलात मला चालायलाच येत नाही, तर तुम्हाला कोणीही ओढून येणार नाही. तुम्हाला तुमचे पाय उचलून तुमच्या ध्येय जे तुमचं गोल आहे त्याच्याकडे तुम्हाला जावं लागेल. आणि शाळेला थोडीशी मदत म्हणून पुढच्या मे मध्ये वगैरे आपण काहीतरी आर ओ प्लांट लावतोय, तर त्या आर ओ प्लांटसाठी मी छोटीशी एक देणगी म्हणून आपल्या शाळेला एक वीस पंचवीस हजार रुपये देण्याची इच्छा व्यक्त करतो. आणि इथून पुढेही फक्त पैशाचीच मदत नाही, ज्ञानाची जी मदत जी होईल तीही मी तुम्हाला देण्याची इच्छा व्यक्त करतो. आणि तुमचा सगळ्यांचा मी आभारी आहे तुम्ही मला बोलवल्याबद्दल. धन्यवाद.